नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 4 मे 2024. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा तैवान पिंक पेरूचा प्लॉट आहे माझ्या पाठीमागे आणि याची आता बहार छाटणी चालू आहे. आपण थोडक्यात ब्लॉग बघूया. या ठिकाणी इकडे छाटणी चालू आहे. आत्ताच एप्रिल महिन्यामध्ये पेरूची हार्वेस्टिंग झालेली आहे. या ठिकाणी फम पिशवी जर बघितली तुम्ही तर दिसते आपल्याला व्हिडिओमध्ये. इकडे आता आज सकाळपासून पेरूची छाटणी चालू झालेली आहे, पेरू बागेची.
नाही रे, अरे मला साप गेला.
याला बहार छाटणी म्हणतात.
अरे मग काही आती ती गोल येस ना पुढून.
या अशा पद्धतीने झाडाची छाटणी चालू आहे आपली. याला बहार छाटणी म्हटलं जातं. मे महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे आज 4 मेला आपण तैवान पिंक पेरूची छाटणी करतोय. हे झालं आपलं पूर्णपणे झाड मोकळं. पद्धतीने करायचं आहे.